Hello friends, welcome back to V S vlogs. तर पार्ट टू पाहिलेला आहे आपण, आता हा आहे पार्ट थ्री. तर चला मग पाहूयात.
अच्चू अच्चू
तर आम्ही आता अर्ध्यामध्ये पोहोचलो आहे आणि वरतून बघू शकता हा असा व्ह्यू दिसतो. तर आता आम्ही जवळच आलो आहे मंदिराच्या, आता पोहोचूच. तर आई बघा आता कसं दर्शन घेत आहेत, असं दर्शन घेत असता म्हणे, मला पण माहीत नाही.
आबा इथं बसलाय. आणि ओनली पन्नास रुपये. मिठाई वाले मिठाई वाले पेढे कांदे वाले. काम काय होतच राहतीन. टाका पटकन. हा चला, हा चला, घेता घेता मी, चला चला, घेतो नाही काय.
तर आम्ही पोचलो आहे आता मुख्य महाद्वारापाशी. तर फायनली खूप वेळ लागला आम्हाला वरती यायला. तर आता आलो आहे, आता आम्ही दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायलाच भेटेल.
पहिलं पिशवी कुठे गेली की बा असं थोडी घेतली. चला काय त्याला एकट्याला काय नोकरीला ठेवलं का तिथं? काय नाही. बापू नाही इथं.
तर आता आम्ही जातोय मेन मंदिरामध्ये आणि तुम्हालाही आपल्या देवाचं दर्शन पाहायला भेटेल. तर पुढचा पार्ट नक्की पहा.